Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
मित्रमेळा परिवार संघटनेतर्फे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने विनम्र अभिवादन कार्यक्रम संपन्न. मित्रमेळा परिवार संघटना नाशिक जिल्ह्याच्या वतीनं संघटनेच्या नाशिक रोड येथील कार्यालयात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव आणि मित्रमेळा परिवार सदस्य मोठ्या संख्येने जमले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन आहिरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर नाशिक रोड पंचक्रोशीतील माळी समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक, मंडळाचे मार्गदर्शक अण्णा भडके यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. ISP कामगार नेते व ज्येष्ठ शिवसैनिक जयंतभाऊ गाडेकर आणि व्यापारी बँकेचे संचालक सुधाकर अण्णा जाधव यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी ज्येष्ठ नेते जयंतभाऊ गाडेकर यांनी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या कार्यप्रणाली आणि विचारांचा आचार, प्रचार आणि प्रसार करत आपण स्वतः त्यांचे गुण अंगीकारले पाहिजेत असे मनोगत व्यक्त केलं. आपल्या मनोगतातून त्यांनी महात्मा फुले यांचा जीवनपट सर्वांसमोर उभा केला. समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णा फडके यांनी समाजकार्यात तरुणांनी पुढे आले पाहिजे आणि इतर सर्व घटकांनी तरुणांना सर्वतोपरी मदत करत तन मन धनाने कार्य करणाऱ्या तरुणांच्या मागे उभे राहिले पाहिजे असे प्रतिपादन केलं. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मित्रमेळा परिवाराचे संस्थापक अध्यक्ष कन्नू ताजने यांनी केले. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सवाचे अध्यक्ष सचिन भाऊ आहिरे यांचा मित्रमेळाचे नय्यूमभाई खान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अभिवादन कार्यक्रमास प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन आहिरे, व्यापारी बँकेचे संचालक सुधाकर अण्णा जाधव, ISPचे कामगार नेते व ज्येष्ठ शिवसैनिक जयंतभाऊ गाडेकर, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरणभाऊ डहाळे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे धनाजी टिळे, रमेश पाळदे, सचिन शिंगारे, संजय सोनार, दत्ताजी आगळे, महात्मा फुले समता परिषदेचे विशाल गाडेकर, भास्कर शेलार, सुनील गाडेकर, उद्योग व्यावसायिक विशाल गाडेकर, संतू पाटील जेजूरकर, सुनील गाडेकर, मुन्ना रासकर, अनिल पगार, मंगेश पोरजे, राजू निकाळजे, विशाल गाडेकर, बंटी निकम, संजय गीते, अमोल चोपडे, भाईदास चव्हाण, नयूम खान, अहमद केलेवाले, संतोष पुरी, अरुण निरगुडे, मिलिंद पवार, साई पटाईत, बाळासाहेब दंडगव्हाळ, संजय गीते, शंकर शेठ ओशीकर, बाळासाहेब उदावंत, गोपी देवरे, साहेबराव सरोदे, योगेश शेलार, किशोर आहिरे, ढोकणे काका, बंडू गायकवाड, सोनू चंद्रमोरे, पंडित रामशास्त्री, अनु पुजारी, अशोक मासरे आदींसह मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. KVR news प्रतिनिधी सचिन शिंगारे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.